दंडवत प्रणाम श्री गोविंद प्रभू महाराज की जय. रिद्धपूर चरित्र. लिया क्रमांक 14 कोळविहीरी कंटक मोडणे. एके दिवशी दुपारच्या पूजावसरानंतर आबाईसाने राऊळांच्या आरोगणेसाठी ताट वाढले. राऊळांनी आरोगणेसाठी आसन स्वीकारले. थोड्या वेळ आरोगणांकरता राऊळ असेच श्रीकर धरून बसले. नंतर अचानक उठले. रायांगणी आले. पुढे महाद्वारापाशी आले. तिथून अचानक धाव घेतली. राऊळ कोळविहिरीच्या दिशेने दुडदुड धावत निघाले. धावता धावता श्रीकरेने नेसलेले जरीचे वस्त्र सावरत होते. रावळांपाठी भटोबास आणि म्हाईंभट ही धावत निघाले. त्यांच्या मागे सर्व भक्तजन धावत निघाले. पण राऊळ काही थांबत नव्हते. राऊळ कोळविहीकडे गेले. देवळाच्या दक्षिणेकडे पूर्वमुख गावाच्या वेशीवर नगरद्वार होते. ह्या द्वारात काट्यांचे झाड होते. तिथला एक काटा राऊळांनी श्रीकरी घेतले. हा तो नव्हे म्हणे. आवो हो एची म्हणे असे म्हणून राऊळांनी तो काटा श्रीकरेने मोडला. मोडलेल्या काट्याकडे अवलोकन करून राऊळ तसेच मागे फिरले. राऊळ मठाच्या दिशेने निघाले तेव्हा भक्तजन राऊळांच्या पाठी धावत येत होते. असेच एक भक्त राऊळांना कोळविहिरीच्या शेवटी भेटले. एक मठात परत जाण्याच्या मार्गावर भेटले. असे वाटेत एक एक भक्तजन भेटत गेले आणि राऊळ सर्व भक्तजनांसहित राजमठात परतले. राजमठाच्या ओसरीवर राऊळांचे आसन झाले. आबाईसांनी श्रीचरण क्षाळन केले. आबाईसाने राऊळांसाठी वाढलेले ताट वस्त्राने झाकून ठेवले होते. ते ताटावरचे वस्त्र काढून राऊळांनी आरोगणा केली. राऊळांनी ह्या काटामधल्या जीवाला काढून फळाला नेले. श्री गोविंद प्रभू हेतुस्थळ क्रमांक 172 पहावे.